त्यावेळेला मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये शनीच्या चौथऱ्यावर हाजी अली दर्ग्याच्या मजारपर्यंत जो प्रवेश मिळावा यासाठी मी आंदोलन केलं. माझी जी संघटना आहे भूमाता ब्रिगेड आणि भूमाता फाउंडेशन याच्या माध्यमातून होत असतं. महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डर असल्यामुळे कधी पोलीस यायचे, कधी कर्फ्यू लागायचा किंवा स्त्री भ्रूण हत्या करू नका हे सांगावं लागतं, हे दुर्दैव आहे.
बरोबर.
की मी kolhapur ची आहे, kolhapur चा जो स्वभाव आहे तोच आक्रमक आहे.
बरोबर.
कुठेही माघार न घेणं, कुठेही आपली बाजू जर बरोबर असेल तर कुठेही जे आहे ते मागे न हटणं म्हणजे kolhapur. संविधानानं सगळ्यांना समान अधिकार दिले, म्हणजे फार काही महिलांना हक्क आणि अधिकारासाठी भांडायचं आहे अशी अजिबात तरतूद नाही.
बरोबर.
म्हणजे अगदी शनी शिंगणापूरचं आंदोलन महिलांना चौथऱ्यावर प्रवेश मिळावा, शनिदेवाचा जन्म जर आईच्या उदरातून झालाय तर मग तिथे महिलांना प्रवेश का नाही? तर बऱ्याच वेळेला जे आहे ते आपल्यावर चिखलफेक होते. सध्या ट्रोलिंगला सामोरं जावं लागतं.
बरोबर.
तिथेही तुम्ही नाही थांबलात तर चारित्र्य हनन केलं जातं, तिथेही तुम्ही नाही थांबलात तर तुमच्यावर हल्ले केले जातात. म्हणजे अगदी शनी शिंगणापूरचं आंदोलन असेल, अंबाबाई मंदिराचं गाभाऱ्याचं आंदोलन असेल किंवा त्र्यंबकेश्वरचं असेल, म्हणजे त्याच्यामध्ये महिलांचाच विरोध झाला. तीन वेळा माझ्यावर असे हल्ले झाले की माझा दोन वेळा पुनर्जन्म झाला. परंतु मला वाटतं की काम करणं हे फार गरजेचं आहे. आज आपण सावित्रीमाईंचं उदाहरण देतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण देतो. त्यावेळेला चौदार तळ्याचा सत्याग्रह असेल किंवा अगदी मुलींना शिक्षण देण्याचा प्रश्न असेल, त्या काळात जर सावित्रीमाईंना इतका त्रास झाला, बाबासाहेब आंबेडकरांना इतका त्रास झाला, अनेक असे समाज सुधारक आहेत, तर मग आता या एकविसाव्या शतकात तर खरं तर ह्या आमच्या गोष्टी ज्या आहेत त्या मान्य केल्या पाहिजे होते. कोणी मला सांगत होते की देसाईंच्या चाळीस पिढ्या आल्या तरी शनी शिंगणापूरचं आंदोलन यशस्वी होणार नाही. अगदी चारशे वर्षांची परंपरा, चाळीस वर्ष लागले तरी चौथऱ्यावर महिला जाणार नाही आणि तेच आंदोलन चार महिन्यात आम्ही यशस्वी केलं. सोशल मीडियाची गोष्ट आहे, चांगल्या गोष्टी जास्त काही शेअर केल्या जात नाही किंवा चांगल्या गोष्टी खूप काही लोकांपर्यंत पोहोचत नाही. आमच्या आंदोलनाच्या वेळेला मात्र सोशल मीडियाचा प्रचंड त्रासही झाला. पोचायला जगभरापर्यंत सोशल मीडिया होताच, परंतु ट्रोलिंगला सामोरं जावं लागलं.
बरोबर.
ज्या लोकांना मी खऱ्या अर्थानं माहित नाही, माझ्याविषयी काही अफवा पसरवल्या गेल्या, त्या अफवा इतक्या शेअर झाल्या की उत्तरं देता देता नाकी नऊ आली. जरी महिलांचं काम करत असेल परंतु एखादी महिला चुकीची असेल तर निश्चितच तिच्या पाठीशी मी उभं राहणार नाही, कारण तसे पुरावे असतात, त्याच्या काही गोष्टी असतात. कारण अनेक वेळा असं दिसतं, आता विनयभंगाचे कायदे आहेत किंवा काही अशा काही केसेस आहेत, बऱ्याच वेळेला अशा काही ज्या काही केसेस दाखल होतात त्या बऱ्याच अंशी सत्य असतातच, परंतु बऱ्याच वेळेला काही ठिकाणी ह्या गोष्टी किंवा हे जे गुन्हे आहेत ते खोटे दाखल केले जातात.
बरोबर.
याच्या आधी चारशे अठ्ठ्याण्णवच्या केसेस असतील, आपण अगदी हायकोर्ट सुप्रीम कोर्टापर्यंत जर बघितलं तर तो जो ऑफेन्स आहे तो आता की चौकशी झाल्यानंतरच गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस सुरू झाली. सगळ्यात महत्वाचा प्रतिसाद हा कुटुंबाचाच असतो. आंदोलन करताना तुम्ही बघितलं असेल की एवढी चिखलफेक होत होती, त्यावेळेला असं वाटायचं की अरे आपण पुढे काही करावं का नाही करावं.
मंडळी नमस्कार. मंडळी, माझं नाव रणजित आणि आपण पाहतात chavadi sanvadachi हा आपला युट्यूब चॅनल. मंडळी, गेले कित्येक दिवस झाले आपण आपल्या याच podcast युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक अनेक नवीन नवीन लोकांच्या मुलाखती घेऊन येतोय. मंडळी, आज आपण आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठं काम करणाऱ्या व्यक्तीला आपण आज घेऊन आलो आहे. मी माझ्याकडनं त्यांच्याबद्दल माहिती देण्यापेक्षा आपण त्यांची सर्वसर्व आपल्याला एकदा पुन्हा ओळख करून देऊ. सो मंडळी, मी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आमच्या दीदीचं. दीदी नमस्ते.
नमस्कार.
दीदी, मला मी सांगण्यापेक्षा तूच मला एकदा तुझं संपूर्ण नाव सांग आणि तू काय करतेस ते सांग.
नमस्कार, मी तृप्ती देसाई. तुम्ही बिग बॉस मराठीच्या सीझन तीन मध्ये मला पाहिलं असेल. आणि जेव्हा महिलांना मंदिरातला प्रवेश नाकारला गेला, महिला पवि अपवित्र आहेत असं सांगितलं गेलं, त्यावेळेला मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये शनीच्या चौथऱ्यावर हाजी अली दर्ग्याच्या मजारपर्यंत जो प्रवेश मिळावा यासाठी मी आंदोलन केलं होतं आणि आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्याने ती आंदोलन यशस्वी झाली. आणि आता सुद्धा जे काही सामाजिक काम असेल, महिलांवर अन्याय अत्याचार होतो, कुठे काही चुकीची कामं होत असतील तर नक्कीच त्या विरोधात आवाज उठवणं, भ्रष्टाचार विरोधात आवाज उठवणं, हे सगळं काम जे आहे ते माझ्या माध्यमातून, माझी जी संघटना आहे भूमाता ब्रिगेड आणि भूमाता फाउंडेशन याच्या माध्यमातून होत असतं.
ताई, मला हे जाणून घ्यायचं आहे, अर्थात आपली kolhapur ची लेक आणि त्यात बालपण तुझं पुण्यामध्ये गेलेलं आहे, तर मला थोडक्यात जरासं तुझ्या बालपणाबद्दल आणि तुझी या गोष्टीमध्ये सुरुवात कशी झाली त्याबद्दल थोडंसं ऐकून घ्यायचं आहे.
खरं तर जन्म माझा निपाणीच आणि निपाणीत आपण बघितलं असेल की पहिल्यापासून सीमा प्रश्न, त्यामुळे त्यावेळेला माझा जन्म जेव्हा झाला तेव्हा तिथे अगदी अशी परिस्थिती असायची की महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डर असल्यामुळे कधी पोलीस यायचे, कधी कर्फ्यू लागायचा आणि त्या वातावरणात जे आहे ते माझं बालपण गेलं.
बर बर बरोबर आहे.
त्यानंतर आईने माझ्यावर केलेले जे संस्कार, तिने कधीही तो कुठलाही मुलगा मुलगी असा भेदभाव केला नाही, मलाही मुलासारखं वागवलं.
हम्म.
वडील माझे आध्यात्मिक क्षेत्रात जरी असले तरी मला मुलासारखी त्यांनी वागणूक दिली. माझ्या जन्माचं स्वागत त्यांनी जे आहे त्यावेळेला फटाके वगैरे वाजवून किंवा पेढे वाटून एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली केलेलं होतं.
हम्म. अच्छा,
मला वाटतं की आज मी जे काम करते, म्हणजे आता सुद्धा इतक्या वर्षानंतर मुलींच्या जन्माचं स्वागत करा किंवा स्त्री भ्रूण हत्या करू नका हे सांगावं लागतं, हे दुर्दैव आहे.
बरोबर.
कारण अनेक ठिकाणी अशी प्रकरणं घडतात. आपण बघतो की बरीच अर्भकं जी आहेत ते कुठेतरी टाकली जातात किंवा मुलगी असेल तर बऱ्याच वेळेला गर्भपात केला जातो. अशा ज्या घटना आहेत त्या आता कमी जरी झाल्या तरी होत आहेत, हे दुर्दैव आहे. म्हणजे अगदी सरकारला सुद्धा बेटी बचाव बेटी पढाव असं वाक्य जे आहे ते सांगावं लागतं, लोकांना जनजागृती करावी लागते.
बरोबर.
आणि मला वाटतं की माझं बालपण जे आहे ते सर्वसामान्य कुटुंबातून गेलं. मग मी नंतर gadhinglaj ला माझं थोडंफार शिक्षण झालं, मग मी पुण्याला आले आणि पुण्यामध्ये जे आहे ते अगदी कॉलेजपर्यंत शिक्षण झालं. आणि समाजकार्याची सुरुवातीपासून आवड असल्यामुळं मी करत गेले. अगदी घरामध्ये आईला वगैरे लोक म्हणायचे की उगीचच आंदोलनात जाते, ओरडून बोलते, तिला तुम्ही समजवा, पुढे तिचं अवघड होईल, तिला कुठेतरी कामाला पाठवा.
हम्म.
मला पहिल्यापासून ती समाजाची आवड असल्यामुळं मी सामाजिक काम करत गेले, त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं. माझा जो एक आक्रमकपणा, आक्रमकपणा सांगायचं कारण की मी kolhapur ची आहे, kolhapur चा जो स्वभाव आहे तोच आक्रमक आहे.
बरोबर.
कुठेही माघार न घेणं, कुठेही आपली बाजू जर बरोबर असेल तर कुठेही जे आहे ते मागे न हटणं म्हणजे kolhapur. आणि तो माझा स्वभाव असल्यामुळं मी कामं करत गेले आणि त्या कामाला मग आपोआप प्रसिद्धी मिळत गेली.
बरोबर.
कामामध्ये जे आहे ते बरीच आंदोलनं यशस्वी झाली आणि लोकांचं प्रेम महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मला मिळत गेलं.
बरोबर. ताई, महिलांचा ज्यावेळेसला आपण बोलतो की महिलांसाठी हक्क, तर हे महिलांसाठी हक्क ज्यावेळेसला आपण मिळवत असतो तर त्यावेळेसला आपल्याला अडचणी काय काय येतात?
आता खरं तर मला तुम्हाला सांगायचंय की संविधानामध्ये आपला देश जो आहे तो संविधानावर चालतो. संविधानानं सगळ्यांना समान अधिकार दिले, म्हणजे फार काही महिलांना हक्क आणि अधिकारासाठी भांडायचं आहे अशी अजिबात तरतूद नाही, परंतु भांडावं लागतं.
बरोबर. बरोबर.
हा, म्हणजे समान अधिकार असल्यामुळे जसं पुरुष काम करतात, जसे पुरुषांना अधिकार आहे तसेच महिलांना अधिकार आहे.
बरोबर.
परंतु सुरुवातीपासून असलेली मातृसत्ताक पद्धती किंवा महिलांना जे काही डावललं जायचं, महिलांना जे दुय्यम स्थान दिलं जायचं आणि त्याच्यामुळे काही ज्या काही प्रथा पडलेल्या आहेत की या गोष्टी महिला करू शकणार नाहीत किंवा हे बाईचं काम आहे हे पुरुष करणार नाहीत, अशा ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामुळे महिला आणि हक्क आणि अधिकारासाठी आता सुद्धा महिलेला जे आहे ते बाहेर पडावं लागतं.
बरोबर.
परंतु कसं होतं की आमच्यासारखी महिलाच जेव्हा महिलांच्या हक्क आणि अधिकारासाठी आवाज उठवते तेव्हा मात्र अडचणी येतात बऱ्याच वेळेला. म्हणजे अगदी शनी शिंगणापूरचं आंदोलन, महिलांना चौथऱ्यावर प्रवेश मिळावा, शनिदेवाचा जन्म जर आईच्या उदरातून झालाय तर मग तिथे महिलांना प्रवेश का नाही, यासाठी आम्ही आंदोलन केलं. समान अधिकार मिळावा, जर संविधानाने प्रार्थनेचा अधिकार दिलाय तर तो आमच्याकडून काही हिरावून घेतला जातोय, याच्यासाठी आंदोलन केलं.
बरोबर.
आणि ही आंदोलनं करत असताना मग तुम्ही जर आक्रमकपणे आवाज उठवत असाल किंवा महिला म्हणून पुढे जात असाल तर बऱ्याच वेळेला जे आहे ते आपल्यावर चिखलफेक होते. सध्या ट्रोलिंगला सामोरं जावं लागतं, तिथेही तुम्ही नाही थांबलात तर चारित्र्य हनन केलं जातं, तिथेही तुम्ही नाही थांबलात तर तुमच्यावर हल्ले केले जातात.
बरोबर.
मला तर या सगळ्या गोष्टीतनं पुढे जायला लागलं. पण मला वाटतं की कुणीतरी आवाज उठवणार असलं पाहिजे.
बरोबर.
आवाजच कुणी उठवला नाही तर पुढे काही मुद्दे जे आहेत ते कुणी त्या संदर्भामध्ये बोलणार नाही, ती भीती तशीच राहील. आणि आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून किंवा महिलांच्या प्रश्नांबाबत जेव्हा आम्ही आवाज उठवत असतो, अडचणी बऱ्याच येतात. बऱ्याच वेळेला आम्हालाही म्हटलं जातं की म्हणजे अगदी शनी शिंगणापूरचं आंदोलन असेल, अंबाबाई मंदिराचं गाभाऱ्याचं आंदोलन असेल किंवा त्र्यंबकेश्वरचं असेल, म्हणजे त्याच्यामध्ये महिलांचाच विरोध झाला. आणि त्यावेळेला मात्र मग आम्ही टार्गेट झालो की महिलांनाच महिलांचा विरोध होतोय, मग या महिलांनी आंदोलनं का करायची?
बरोबर.
बऱ्याच वेळेला त्याच्यामध्ये असं झालं की आंदोलनाच्या वेळेला महिलांना घाबरवलं गेलं. जेव्हा शनी शिंगणापूरचा विषय होता, आपल्याला माहिती आहे की प्रत्येकाच्या राशीत शनी आहे, तेव्हा शनिदेवाला बरेच जण घाबरतात, कारण साडेसाती प्रत्येकाला असते.
बरोबर.
आणि मग त्यावेळेला सांगितलं गेलं की महिला आतापर्यंत चौथऱ्यावर गेल्या नाही आणि जर आता अचानक चौथऱ्यावर जायला लागल्या तर मात्र मग प्रत्येकाला साडेसाती सुरू होईल, महिलांना त्रास सुरू होईल. मला त्यावेळेला धमक्या गेल्या दिल्या गेल्या की तुम्ही जर आंदोलन थांबवलं नाही तर तुमचा दोन महिन्यात डिवोर्स होईल, तुमचा एक हात पाय राहणार नाही. हा म्हणजे ह्या काही अंधश्रद्धा ज्या आहेत त्याला जर आम्ही भीत बसलो असतो तर कदाचित आंदोलन यशस्वी झालं नसतं. पण हा संघर्ष करताना अनेक अडचणी आल्या. दोन तीन वेळा माझ्यावर असे हल्ले झाले की माझा दोन वेळा पुनर्जन्म झाला. परंतु मला वाटतं की काम करणं हे फार गरजेचं आहे. आज आपण सावित्रीमाईंचं उदाहरण देतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण देतो. त्यावेळेला चौदार तळ्याचा सत्याग्रह असेल किंवा अगदी मुलींना शिक्षण देण्याचा प्रश्न असेल, त्या काळात जर सावित्रीमाईंना इतका त्रास झाला, बाबासाहेब आंबेडकरांना इतका त्रास झाला, अनेक असे समाज सुधारक आहेत. तर मग आता या एकविसाव्या शतकात तर खरं तर ह्या आमच्या गोष्टी ज्या आहेत त्या मान्य केल्या पाहिजे होत्या. संघर्ष हा केला पाहिजे. संघर्ष केला तर क्रांतिकारी पावलं उचलली जातात आणि मला वाटतं ती पावलं उचलली गेली म्हणून क्रांतिकारक निर्णय आले. आणि मग जे कोणी मला सांगत होते की देसाईंच्या चाळीस पिढ्या आल्या तरी शनी शिंगणापूरचं आंदोलन यशस्वी होणार नाही, अगदी चारशे वर्षांची परंपरा, चाळीस वर्ष लागले तरी चौथऱ्यावर महिला जाणार नाही, आणि तेच आंदोलन चार महिन्यात आम्ही यशस्वी केलं. त्यासाठी इच्छाशक्ती लागते. आणि म्हणून मला सगळ्यांना या podcast च्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं की विरोध कितीही झाला आणि तुम्ही जे काम करताय ते बरोबर आहे, कायदा तुमच्या बरोबर आहे हे जर माहित असेल तर काम करण्याची इच्छाशक्ती मात्र तुमची प्रबळ असली पाहिजे. आणि जेव्हा इच्छाशक्ती आपली प्रबळ असते तेव्हा संपूर्ण जग जरी विरोधात गेलं तर विजय तुमचाच असतो हे लक्षात ठेवा. आणि आम्ही तर ते सगळं अनुभवलंय. निश्चित तुम्ही जे ज्या कुठल्या क्षेत्रात काम करत असाल निश्चितच कुठल्याही गोष्टीत अडथळे आले, तुमच्यावर चिखलफेक केली गेली, मला वाटतं चिखलफेक कोणावर होते? जो काम करतो त्याच्यावर होते, जो पुढे जातो त्याच्यावर होते, जो काही करतच नाही त्याच्यावर कोणीच लक्ष देत नाही.
बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे आपण काम करत असताना आपल्याला जर कोणी विरोध करायला लागलं, आपल्याला जर कोणी टोचून बोलायला लागलं तर आपण समजायचं की आपण खऱ्या अर्थानं त्यांच्या पुढे चाललेलो आहोत.
बरोबर, बरोबर बोलतात. ताई, जसं आपण म्हणतो की ज्या वेळेसला आपल्यातले प्रत्येक जण एक नॉर्मल गोष्ट बोलायची झाली, तुम्ही समाज समाज माध्यम म्हणा, तुम्ही सोशल मीडियावरती म्हणा, तुम्ही ज्या वेळेसला जसं माझ्यासारखं म्हणू ज्या वेळेसला इंटरनेटवरती सर्च करतो तृप्ती देसाई, त्याचबरोबर त्याच्या पहिल्यांदा तृप्ती दिदी देसाई किंवा तृप्तीताई देसाई आणि त्याच्यानंतर खालोखाल नाव येतं लिहून भूमाता ब्रिगेड. तर ज्या वेळेसला आम्ही सोशल मीडियाकडे बघतो त्यावेळेसला आम्हाला दोन्ही चेहरे दाखवले जातात की बाबा जसं तुम्ही बोललात की बाबा बरेचसे लोक आपला मानहानी करतात, आपल्याबद्दल बरचसं काय काय बोलतात. तर तुम्ही ज्या वेळेसला भूमाता ब्रिगेड कडून ज्या वेळेसला समाजामध्ये कार्य करत होतात तर त्यावेळेसला सोशल मीडिया म्हणा की जी ही प्रसार माध्यम आहेत यांच्याकडनं तुम्हाला प्रतिसाद कसा होता?
सोशल मीडियातून काही प्रतिसाद चांगलाही होता, परंतु सोशल मीडियामध्ये आपण बघितलं असेल की जेव्हा काही गोष्टी चुकीच्या लिहिल्या जातात, सोशल मीडियाची एक गोष्ट आहे, चांगल्या गोष्टी जास्त काही शेअर केल्या जात नाही किंवा चांगल्या गोष्टी खूप काही लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. आमच्या आंदोलनाच्या वेळेला मात्र सोशल मीडियाचा प्रचंड त्रासही झाला. पोचायला जगभरापर्यंत सोशल मीडिया होताच, परंतु ट्रोलिंगला सामोरं जावं लागलं.
बरोबर,
ज्या लोकांना मी खऱ्या अर्थानं माहित नाही, माझ्याविषयी काही अफवा पसरवल्या गेल्या, त्या अफवा इतक्या शेअर झाल्या की उत्तरं देता देता नाकी नऊ आली.
बरोबर,
म्हणजे काम करत असताना अडचणी येतात, परंतु सोशल मीडिया वापरणारे मला सगळ्यांनाच आव्हानही हेच करायचंय की एखादी गोष्ट जेव्हा येते तेव्हा ती खरंच कन्फर्म आहे का एखाद्या गोष्टीविषयी, एखाद्या व्यक्तीविषयी तुम्ही त्यांना ओळखता का? तुम्ही जर ओळखत नसाल तर काही चुकीच्या गोष्टी, काही घाणेरडी गोष्टी किंवा काही चारित्र्य हनन एखाद्याचं होत असेल आणि ते तुम्ही जेव्हा शेअर करता तेव्हा त्यांच्या घरामध्ये फार त्रास होतो, त्यांच्या त्या सगळ्यांना आजूबाजूच्या नातेवाईकांना त्रास होतो, त्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो. हे आपण बघत नाही. आणि आपण सोशल मीडियाच्या केस तरी किती करणार, किती जणांवर गुन्हे दाखल करणार.
बरोबर, बरोबर, बरोबर,
त्यामुळे सगळ्यात पहिला तर मी ट्रोलिंग आणि ह्या ज्या काही कमेंट्स होत्या त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. मला सांगायचं की सोशल मीडिया जितका चांगला आहे तितका तो आपल्याला काही गोष्टींमध्ये मागे आणणारा सुद्धा आहे, परंतु जे काही फेक अकाउंट्स आहेत किंवा काही असे जे काही अकाउंट्स आहेत ते या गोष्टी करतात. मला वाटतंय की असे जे अकाउंट आहेत ते खरं तर आपल्या फ्रेंड लिस्टमध्ये नसले पाहिजेत किंवा आपण ते ब्लॉक केले पाहिजेत. परंतु सोशल मीडियाला आव्हान एवढं करायचं, कुठलंही प्रकरण असू दे, आपण एखादी गोष्टी कन्फर्म करावी, एखादी कन्फर्म नसेल तर ती शेअर करू नये, त्याबाबत माहिती घ्यावी आणि मग त्या संदर्भातला आपला जो आपला जो रिप्लाय आहे किंवा जी प्रतिक्रिया आहे ती आपण इतरांपर्यंत पोहोचवावी, जेणेकरून सोशल मीडिया अधिक चांगला जो आहे तो आपल्याला बघायला मिळेल.
बरोबर. ताई, मला एक महिलांबद्दल प्रश्न विचारायचा. एखाद्या महिलेला जर समाजामध्ये वावरत असत समान नागरिक जो म्हणतो आपण, तो समान नागरिक हक्क जर मिळवायचा झाला तर तिने पावलं कशी उचलावी?
खरं तर समान नागरी हक्क कायदा जो आहे किंवा जो समानतेचा कायदा आहे तो आहेच. त्याच्यासाठी मी मगाशी जसं सांगितलं की फक्त आपल्याला राज्यामध्ये झगडावं लागतंय किंवा आपल्या देशामध्ये अजूनही हक्क अधिकारांची भीक मागावी लागते, हे आपलं दुर्दैव आहे. तर एखाद्या महिलेला कुठली अडचण असेल तर आता सरकारने बरेच ऑनलाईन नंबर दिलेले आहेत, पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशनला जर रिप्लाय मिळाला नाही तर सध्याचं सरकार मंत्रिमंडळ असतं किंवा अनेक हेल्पलाईन ज्या आहेत त्या अवेलेबल केलेल्या आहेत. आमचे काही जे नंबर्स आहेत ऑफिसचे ते काही ऑनलाईन आम्ही गुगलवर वगैरे दिलेले आहेत. ज्यांना कुणाला अशी काही कुठली अडचण आली तर तात्काळ सेवा ज्या आहेत ते सरकारमार्फत दिलेल्या आहेत. ते नंबर आपल्या डायरीमध्ये ठेवणं गरजेचं आहे आणि निश्चितच आमच्यासारख्या संघटनांचा नंबर असेल तर कधीही अगदी म्हणजे माझा चोवीस तास नंबर चालू असतो. कधी कुणाचा ऍक्सिडेंट होतो, कधी कुणाला अचानक हॉस्पिटलमध्ये न्यावं लागतं, कधी कुणाच्या तरी घरामध्ये मारहाणीचा प्रकार होत असतो, शिवीगाळ प्रकार होत असतो, दारू पिऊन कुठंतरी मारहाण महिलेला होत असतो आणि म्हणूनच कुठलाही कॉल अगदी अपरात्री जरी आला तरी मी उचलत असते. पण मला वाटते की हे काम करत मी तर करत असतेच, परंतु तुम्हाला कुठलीही महिलांना अडचण आली तर तात्काळ जो काही पोलीस स्टेशनचा नंबर आहे, शंभर नंबर आहे, आमच्या इकडे अगदी वन झिरो नाईन झिरो हा नंबर दिला. अगदी काही जिल्ह्यांमध्ये कदाचित ते नंबर वेगळे पण असू शकतात, पण तात्काळ हेल्पलाईन किंवा आपली मदत मागणं हे पोलीस स्टेशनला फोन करणं हे गरजेचं आहे आणि तुम्हाला ती मदत मिळू शकते.
काही जसं आपण म्हणतो की आपण सध्या आपल्या भूमाता ब्रिगेड या संघटनेमधून काम करतो, तर या संघटनेतून आपण जे काम करतो, ज्या चळवळी वगैरे आपण करतो, तर यातनं भविष्यामध्ये आपण असे काय काय बदल घडवून आणू शकतो की ज्याचा फायदा महिलांना देखील होईल.
हो.
आणि अर्थात जसं आता आपण सध्याच्या घडीला बघतोय की जसं जसं महिला कायदा वाढत चाललाय तसं तसं महिला बळकट होत चालल्यात, एका दृष्टीने चांगलं आहे.
हो
बट मी पुरुष म्हणून माझ्याकडे एक असा सवाल असेल की जसं आपण म्हणतोय आता की महिला कायदा आलाय, महिलांसाठी सगळ्या गोष्टी झाल्या. जसं जुन्या काळामध्ये आपण म्हणायचो की बाबा जुन्या काळामध्ये लोकांनी महिलेला चूल आणि मूल फक्त एवढं शिकवलं होतं.
हो.
आत्ताच्या घडीला महिला कायद्यामुळे बाबा महिला बऱ्याचशा प्रबळ झाल्या. यातनं बऱ्याचशा महिला चांगला तर वापर करून घेतात, बट ज्यांची ती प्रवृत्ती नसते ते लोक त्याचा चुकीचा देखील वापर करायला जातात. तर या ठिकाणी मग पुरुषांसाठी कसं काय?
मी आवर्जून सांगेन की खरं तर महिला चूल आणि मूल इथं इथंपर्यंतच होत्या. त्या जेव्हा पुढे आल्या त्यांना त्रास होत होता, त्यांना जेव्हा बाहेर समानतेचा अधिकार मिळत नव्हता, त्यांना तुच्छ लेखलं जायचं, तेव्हा महिलांसाठीचे आता कायदे आले आणि निश्चितच ते चांगलं आहे की महिलांसाठी कायदे आले. परंतु तुम्ही जो प्रश्न विचारला त्याचं उत्तरही आवर्जून देईल, कारण दररोज माझ्याकडे महिलांच्या अनेक तक्रारी असतात आणि माझ्याकडे पुरुषांच्याही तक्रारी येतात. मी समानतेचं आंदोलन केल्यामुळं मी समान न्याय देण्याचा प्रयत्न करते. जरी महिलांचं काम करत असेल परंतु एखादी महिला चुकीची असेल तर निश्चितच तिच्या पाठीशी मी उभं राहणार नाही, कारण तसे पुरावे असतात, त्याच्या काही गोष्टी असतात.
परंतु महिलांना अधिकार मिळाले, पण महिलांना हेही मी आवर्जून सांगेन की महिलांनी त्याचा गैरवापर करता कामा नये. कारण अनेक वेळा असं दिसतं, आता विनयभंगाचे कायदे आहेत किंवा काही अशा काही केसेस आहेत, बऱ्याच वेळेला अशा काही ज्या काही केसेस दाखल होतात त्या बऱ्याच अंशी सत्य असतातच, परंतु बऱ्याच वेळेला काही ठिकाणी ह्या गोष्टी किंवा हे जे गुन्हे आहेत ते खोटे दाखल केले जातात.
बरोबर.
याच्या आधी चारशे अठ्ठ्याण्णवच्या केसेस असतील, आपण अगदी हायकोर्ट सुप्रीम कोर्टापर्यंत जर बघितलं तर तो जो ऑफेन्स आहे तो आता चौकशी झाल्यानंतरच गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस सुरू झाली. कारण बऱ्याच वेळेला खोटे गुन्हे दाखल व्हायचे, सासू सासऱ्यांसहित अनेकांना तातडीने जेलमध्ये टाकलं जायचं आणि याच्यामध्ये मग काही प्रतिष्ठेला धक्का पोचतो म्हणून काही जणांनी आत्महत्या केली, नंतर अनेक वेळेस निर्दोष निघाल्या, परंतु त्यात अनेक वर्ष जायची. मला वाटतं की महिलांनी आवाज उठवावा, परंतु आपल्यावर जो अन्याय होतोय त्याचा आवाज उठवावा. परंतु काही ठिकाणी जे काही गोष्टी चाललेल्या आहेत, ब्लॅकमेलिंग करणं किंवा खोटे गुन्हे दाखल करणं, तर अशा गोष्टी जर वारंवार व्हायला लागल्या तर मात्र मग महिलांना जो काही अधिकार मिळालाय त्याचा महिला गैरवापर करतायत असा समज जो काही पसरलाय, आणि काही अंशी सत्य पण आहे, काही गोष्टी त्या पद्धतीने होत आहेत. कारण आमच्याकडे काही जेव्हा प्रकरणं येतात आणि मी जेव्हा समोरच्या पुरुषाला किंवा समोर बोलवून घेते तेव्हा काही गोष्टी अशा समोर येतात. मी त्याच्यात एवढंच सांगेन की खरं तर कायदा जो आहे तो सगळ्यांना समान आहे.
बरोबर.
पुरुषांना जेवढा कायदाचा अधिकार आहे तेवढाच महिलांना आहे. महिला आयोग आहे, महिलांना थोडा जास्त अधिकार जरी मिळत असला तर कायद्याने मात्र पुरुष आणि महिला समान आहे. त्यामुळे मला वाटतं की पोलीस स्टेशनला तुम्ही जरी गेलात तर एक सहानुभूतीपूर्वक महिलांना बघितलं जाऊ शकतं, परंतु पुरुषांना सुद्धा पोलीस स्टेशनला गेल्यावर पोलिसांनी तेवढं सहकार्य करणं गरजेचं आहे. त्यांच्याकडे पुरावे असतील, त्यांचे जे काही त्यांच्यावर जर काय अन्याय झाला असेल तर त्यांची बाजू ऐकून तातडीनं गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे आणि ते पोलिसांचं काम आहे.
बरोबर. ताई, एक आता माझा हा पर्सनल प्रश्न बरं का. मंडळी, जसं आतापर्यंत तुम्ही बघत आलाय तृप्तीताई देसाई भूमाता ब्रिगेड, बऱ्याचशा मंडळींना सोशल मीडिया मार्फत एवढंच माहिती असेल. एक मी तुम्हाला थोडीशी आतली गोष्ट सांगतो. आतली गोष्ट म्हणजे ही माझी सख्खी मावस बहीण आणि आजची मुलाखत म्हणजे ही खूप घाईघाईमध्ये झालेली आहे.
हो
लाईक सकाळी आठ वाजता ताईंनी फोन केला, बाबा मी अमुक अमुक ठिकाणी आले, तू येशील का, आणि त्यानंतर आपण काय असेल ते पुढच्या गोष्टी करू. तर ताई, मला हा प्रश्न पडलाय, ऑब्व्हियसली आता प्रत्येक माणसाचं आपलं एक नाव असतं, प्रत्येक माणूस आपलं एक नाव जपत असतो, त्यातल्या त्यात तुझ्यावर एक मोठी जबाबदारी आहे की बाबा भूमाता ब्रिगेडचे तू कार्यकर्ता आहे.
हो
तर मला हे विचारायचं की हे सगळं का काम करत असताना आपल्या कुटुंबाकडनं आपल्याला प्रतिसाद कसा काय?
सगळ्यात महत्वाचा प्रतिसाद हा कुटुंबाचाच असतो. आंदोलन करताना तुम्ही बघितलं असेल की एवढी चिखलफेक होत होती त्यावेळेला असं वाटायचं की अरे आपण पुढे काही करावं का नाही करावं, परंतु माझे मिस्टर असतील, माझे वडील असतील, आमच्या घरातले सगळे, अगदी सासर माहेरचे सगळेच, त्यांनी सांगितलं की तुझं काम योग्य आहे, तू योग्य मार्गावर चाललीस, तू या सगळ्यांकडे दुर्लक्ष कर. आणि घरातला जो पाठिंबा असतो ना तो तुम्हाला फार पुढे घेऊन जातो. अगदी केरळचं जेव्हा आम्ही शबरीमाला मंदिराचं आंदोलन केलं त्यावेळेला तर मला हजारच्या वर धमक्या आल्या होत्या.
बरोबर बरोबर.
अगदी त्यावेळेला सांगितलं होतं की त्या राज्यातून अगदी तुकडे करून माझ्या अँब्युलन्स मधनं पाठवलं जाईल, इकडे अगदी अंत्यविधी करावा लागेल.
हम्म.
त्यावेळेला तर असं टेन्शनचं वातावरण होतं. पण माझ्या घरच्यांनी सांगितलं तुला योग्य वाटतंय ना, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. आणि मी ते त्यांच्यामुळं करू शकले. घरच्या पाठिंब्यावर आपण काहीही करू शकतो. बऱ्याच गोष्टी आपल्याकडे असतात, आपली ताकद असते, आपण बऱ्याच गोष्टी मांडू शकत असतो, आपण रस्त्यावर उतरून काम करतो. परंतु घरातून जर प्रतिसाद नसेल तर बऱ्याच वेळेला मग त्याच महिला किंवा तेच पुरुष काम करण्यासाठी करण्यासाठी थोडस दचकतात किंवा पुढे जात नाहीत. पण घरचा घरच्यांचा पाठिंबा असेल तर काय होऊ शकतं याचं उदाहरण तृप्ती देसाई तुमच्या समोर आहे.
बरोबर बरोबर.
राज्यातच नाही, देशातच नाही, देशाच्या बाहेर आंदोलनाची दखल घेतली गेली. मध्यंतरी युरोपमध्येही माझ्यावर डॉक्युमेंटरी रिलीज झाली. आताही मराठी चित्रपट माझ्यावर येतोय. अनेक वेगवेगळे जे कॉलेजेस आहेत तिथं आता सध्या लॉ शिकवताना जेव्हा समानतेचा आणि प्रार्थनेचा अधिकार त्यांना शिकवला जातो संविधानातला, तेव्हा आमची लेटेस्ट उदाहरणं आमच्या आंदोलनाची दिली जातात. आणि भूमाता ब्रिगेडचं काम करत असताना भूमाता ब्रिगेडची ती प्रतिष्ठा तशीच कायमस्वरूपी राहावी यासाठी मात्र मला फार व्यवस्थित लक्ष द्यावं लागतं. आम्ही कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या राज्यभरात करत असतो, परंतु एखादा कार्यकर्ता जर वेगळंच काहीतरी चुकीचं काम करत असेल तर मला तात्काळ काढावं लागतं, त्यांचा रागही सहन करावा लागतो. परंतु संघटनेची प्रतिष्ठा त्या पद्धतीने ठेवणं हे गरजेचं आहे. कारण भूमाता ब्रिगेड आणि तृप्ती देसाई हे समीकरण झालंय. उद्या एखाद्या कार्यकर्त्यांनी जरी चूक केली तर सगळे जे आहे ते माझ्यावर येऊ शकतं.
बरोबर बरोबर.
आणि म्हणूनच ठराविक कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही नेमलेले आहेत, त्याच्यातही कधी जर काही चूक झाली तर आम्ही तात्काळ सांगत असतो की तुम्ही संघटनेचा राजीनामा द्या, नाही तर आम्हाला काढावं लागेल. आणि कारण भूमाता ब्रिगेडच्या माध्यमातून जे आम्हाला काम करायचंय ते फार मोठ्या प्रमाणात करायचंय, जे आता सुरू आहे. आता सुद्धा ग्रामीण भागामध्ये आम्ही महिला सबलीकरणासाठी जे आहे ती सगळी जनजागृती करतोय. आपण बघतोय की बऱ्याच वेळेला जे काही भ्रष्टाचार अनेक ठिकाणी चालतात ती प्रकरणं आमच्याकडे येत असतात. अत्याचाराच्या प्रकरणामध्ये जर पोलीस स्टेशनला न्याय नाही मिळाला तर त्या अनेक केसेस ज्या आहेत त्या आमच्याकडे येत असतात. असं सगळ्याच क्षेत्रातल्या संबंधित काम भूमाता ब्रिगेड आणि भूमाता फाउंडेशनच्या माध्यमातून होत असतं. आणि मी रणजितलाही आवर्जून धन्यवाद म्हणेन की तुम्ही chavadi sanvadachi हा जो podcast सुरू केला तो खूप चांगल्या पद्धतीनं सुरू केलेला आहे. podcast मध्ये खरी व्यक्ती कशी आहे ही जनतेपर्यंत जात असते आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या जे कोणी दिग्गज आहेत त्यांना तुम्ही याच्यामध्ये संधी देत असता.
बरोबर.
बऱ्याच वेळेला तृप्ती देसाई कशा आहेत याची एकच बाजू लोकांना माहित असते किंवा त्या कशा आहेत माहिती नसतं. बिग बॉस मध्ये गेल्यानंतर तरी माझा स्वभाव अनेकांना कळाला, त्याच्या आधी तर लोकांना वाटत होतं की मी फक्त भांडखोरच आहे.
बरोबर बरोबर
परंतु आपल्या या chavadi संवादी संवादाची या podcast च्या माध्यमातून आमची आंदोलनं, आमची संघटना, आम्ही नेमकं काम कर काम काय करतोय ते थोडक्यात का असेना तुमच्या जनतेपर्यंत पोहोचेल. आणि मला वाटतं की या चावडी संवादी संवादाची हा podcast वेगवेगळ्या क्षेत्रातल्या दिग्गजांना घेऊन तुम्ही तो पुढे चालू ठेवावा, कारण प्रत्येकाचं एक वेगळं नेतृत्व असतं, प्रत्येकाचं एक वेगळं काम असतं आणि कशा पद्धतीच्या अडचणी आल्या, अगदी गरीबावर गरिबीवर मात करून पुढे कशा पद्धतीनं ते यशस्वी झाले, ती यशोगाथा तुमच्या माध्यमातून जी आहे ती जनतेपर्यंत जाऊ शकते आणि त्याचा आदर्श घेऊन अनेक जण त्याच्यामध्ये जे आहे ते पुढे यशस्वी होऊ शकतात.
बरोबर बरोबर. चालेल ताई, खरोखर आपल्या podcast ला आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Thank you.
आणि म्हणजे मी एवढं बोलून आपला आजचा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद ताई.